श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो, घरातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडताना बऱ्याच स्त्रिया स्वतःला विसरल्या आहेत. बऱ्याच स्त्रियांना घरामध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा बाहेर समाजामध्ये खूप अपमान सहन करावा लागतो, खूप कमीपणा सहन करावा लागतो. काही स्त्रियांना तर घरामध्येच घरातले लोक खूप त्रास देतात. घरातले लोक सतत तिला कमी समजतात, त्यामुळे तिच्या मनावर परिणाम होतो. त्या स्त्रीचा आत्मविश्वास पूर्णपणे खचून जातो. त्या स्त्रीला कोणत्याही गोष्टीमध्ये रस राहत नाही. ती स्वतःला विसरून बसते आणि स्वतःसाठी जगणे विसरून जाते. ज्या स्त्रियांना मानसिक त्रास घरामध्येच असतो त्या स्त्रिया अतिशय खचलेल्या असतात. त्या सतत चिंता, काळजी, अतिविचार म्हणजेच डिप्रेशनमध्ये असतात. डिप्रेशनमध्ये जाऊ नका मैत्रिणीनो, स्वतःला कमी समजू नका. मैत्रिणीनो, तुमचे जर हेच हाल होत असतील आणि लोकांच्या मानसिक त्रासामुळे तुमचे खच्चीकरण झाले असेल तर या व्हिडिओमधील प्रत्येक गोष्ट ऐका आणि ती तुमच्यासाठीच आहे असे समजा आणि लक्षात घ्या. खचू नका. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमच्यामध्ये आत्मविश्वास नक्की निर्माण होईल. जगण्यासाठी नवीन उमेद मिळेल. तुम्ही स्वतः काय आहात, किती अनमोल आहात हेच या व्हिडिओ मार्फत तुम्हाला नक्की कळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, अतिशय मनाला समाधान मिळेल. मैत्रिणीनो, प्रत्येक जीवात गुण असतात, ही मोठी गोष्ट नाही. मग स्त्री असो की पुरुष, ज्याच्यात चांगले गुण असतात त्याच्यात काही उणीवा देखील असतात. आपण नेहमी चांगलेच गुण बघावे. आपल्या लोकांची मानसिकता अशी आहे की आपण नेहमी दोष शोधतो आणि त्यामुळेच आपले गुण कमी होतात आणि दुर्गुण फोफावतात आणि ते आपल्या बोलण्यातून आणि कृतीतून लोकांपर्यंत पोचवत राहतात. त्यामुळे आपण दोष न पाहता स्त्री ही जगातील सर्वोत्तम निर्मिती आहे हे गुण बघायला हवेत. जगातील पुरुषांची उत्पत्ती स्त्रीपासून झाली आहे, म्हणून ती जगाची माता आहे. महिलांमुळे जग संतुलित आहे. स्त्री दिसायला तितकीच मऊ असली तरी ती आतून मजबूत असते. जगातील प्रत्येक वेदना, प्रत्येक संकट, प्रत्येक परिस्थितीशी लढण्याची ताकद त्यांच्यात आहे. माणसाला आनंदी करणे ही अद्भुत कला स्त्रीकडे आहे. स्त्री ही पुरुषाची आणि मानवतेची रक्षक आहे. म्हणूनच आपल्या देशात स्त्रीला देवी म्हटले जाते आणि तिची पूजा केली जाते. कृपया महिलांना कधीही कमी लेखू नका. महिला हे घराचे सौंदर्य आहे. वीट, लाकूड आणि दगडापासून बनवलेले घर हे घर नाही जोपर्यंत स्त्री त्या घरात राहत नाही. म्हणूनच स्त्रीला गृहिणी म्हणतात. स्त्रीशिवाय घरात सौंदर्य नाही. देवाने स्त्रीची निर्मिती खूप विचारपूर्वक केली आहे. देवाला स्त्री निर्माण करायला खूप वेळ लागला, त्यामुळे तिच्यात कोणत्याही गुणाची कमतरता नव्हती. असे म्हणतात की जेव्हा देवाने विश्व निर्माण केले तेव्हा त्याला ते निर्माण करायला एक क्षणही लागला नाही. पण जेव्हा देवाने स्त्री निर्माण केली तेव्हा देवाला स्त्री निर्माण करायला बरेच दिवस लागले.
अजून देखील स्त्री पूर्ण झाली नाही. हे पाहून देवांचा सेवक देवाला म्हणाला, हे देवा, ज्याने एका क्षणात संपूर्ण विश्व निर्माण केले तो स्त्री बनवण्यात इतका वेळ का घालवत आहे? हे परमदेव, विश्वाचा निर्माता, अनंत विश्वाचा निर्माता, लाखो ब्रह्मांड निर्माण करायला तुला एक क्षणही लागला नाही, पण आता ही कोणती कलाकृती आहे ज्यामध्ये तू इतका वेळ घेत आहेस? देव म्हणाले, हे दूत, जग तिला स्त्री म्हणून ओळखतील. माझ्या या सृष्टीची अनेक रूपे आणि अनेक नावे असतील. मुख्यतः ती चार रूपांमध्ये दिसणार आहे: आई, बहीण, पत्नी आणि मुलगी. मी तिच्यावर जीवांची मोठी जबाबदारी सोपवत आहे, म्हणून मी तिला प्रचंड शक्ती देत आहे. स्त्रीला ज्या परिस्थितीचा सामना करावा लागतो त्याचे धैर्य आणि तग धरण्याचे अद्भुत मिश्रण, सर्वात कठीण परिस्थितीतही स्वतःसाठी उभी राहण्याची ताकद, सर्व प्रकारच्या संकटांशी झुंज देऊन आणि जेवढ्या दुःखाला तिला सामोरं जाता येईल तितका सामना करून सर्वांना आनंदी ठेवण्याचा ती प्रयत्न करेल. ती तिच्या कुटुंबासाठी आणि मुलांसाठी एकनिष्ठ राहील. कधीतरी अशी वेळ येईल की ती तुटून पडेल आणि पूर्णपणे थकून जाईल, पण ती पुन्हा उभी राहील. नवीन श्वास घेणं हा तिचा विशेष गुण असल्याचं म्हटलं जाईल. आजारी असतानाही ती तिची जबाबदारी पार पाडत राहील. देवाच्या मुखातून दास स्त्रीची कर्तबदारी आणि कर्तव्यनिष्ठा ऐकून त्याला आश्चर्य वाटले. शेवटी त्याने देवांना विचारले, तिला पुरुषांसारखाच आकार दिला आहे. दोन हात, दोन पाय, डोळे, नाक, कान, तोंड सगळं तसंच आहे. प्रभू दूताला म्हणाले की ती पुरुषांप्रमाणे दिसायला जरी असली तरी तिच्यात सर्व काही करण्याची क्षमता असेल, त्यामुळे याला अप्रतिम कलाकृती म्हटले जाईल. देवांचे हे शब्द ऐकून देवदूताने स्त्रीला स्पर्श केला तेव्हा त्याला खूप मऊ असल्याचे जाणवले. तेव्हा तो दास हसू लागला. परमेश्वराने विचारले, का हसतोयस? तेव्हा दास म्हणाले, प्रभू, तुम्ही म्हणता की ती प्रत्येक परिस्थितीशी लढू शकते, पण तुम्ही जे काही केले आहे ते खूपच नाजूक आहे, म्हणून मला हसू आले की ती कशी प्रत्येक परिस्थितीशी लढण्यास सक्षम आहे. मी विचार करत होतो की ती माणसांपेक्षा कणखर असेल, पण ती फुलासारखी मऊ आहे. मग देव म्हणाले, वत्सा, ही माझ्या कलेची खासियत आहे. ती बाहेरून जितकी मऊ आहे आतून तितकीच मजबूत आहे. तिच्यात धाडस, संयम आणि सहनशीलता पाहायला मिळेल. हे ऐकून दूताला त्या रचनेबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता वाढली. तो विचारू लागला, प्रभू, ती पुरुषांसारखी विचार करू शकते का? तिच्यात आणखी कोणते विशेष गुण असतील? भगवान म्हणाले, वत्सा, तिची विचार करण्याची क्षमता आश्चर्यकारक आहे. दूताने पाहिले की स्त्री रूपात तिच्या गालावर ओले पाणी होते. जेव्हा त्याने तिच्या गालाला स्पर्श केला तेव्हा तिच्या गालावर खूप पाणी होते. त्याने देवाला गालावरून पाणी का वाहत आहे असे विचारले. तेव्हा देव म्हणाला, वत्स, हे तिच्या डोळ्यातील अश्रू आहेत. जेव्हा ती आतून दुःखी असते तेव्हा ते बाहेर पडतात. जेव्हा तिच्या आत शारीरिक किंवा मानसिक कोणत्याही प्रकारचे दुःख असते तेव्हा तिच्या डोळ्यातून सर्व वेदना काढून टाकते. तिचे दुःख अश्रूंच्या रूपाने बाहेर पडेल आणि ती पुन्हा तितकीच मजबूत होईल, कारण तिचे दुःख विसरण्याचे सर्वोत्तम साधन आणि शक्ती असेल. ती आपल्या अश्रूंनी भल्या भल्यांनाही नतमस्तक करू शकते. ती आपल्या अश्रूला शस्त्र बनवू शकते. देवांचे वचन ऐकून दूत म्हणाला, हे देवा, तू खरोखर महान आहेस. स्त्रीच्या अद्भुत देणगीने जगाचे रक्षण केले आहेस. आपण जगात एक अमूल्य रत्न निर्माण केले आहे. स्त्रीचे खरे मित्र, धैर्य आणि संयम खूपच आश्चर्यकारक आणि अकल्पनीय आहेत. तिचा त्याग इतका महान आहे की कोणीही करू शकत नाही. ती स्वतःला तिच्या आई वडील, भावंड आणि कुटुंबातील सदस्यांपासून वेगळी करते आणि दुसऱ्या पुरुषाशी लग्न करून आयुष्यभर त्याच्यासाठी राहण्याची शपथ घेते. आणि ज्यांच्यासोबत ती खेळणी खेळून मोठी झाली आणि ज्यांच्यासोबत तिच्या अनेक भावना आहेत त्यांना सोडून ती पतीसोबत त्याच्या घरी राहायला येते. अनोळखी ठिकाणी राहून जीवाचा शोध घेते, नवीन आनंद शोधते, त्यांच्यात मिसळण्याचा प्रयत्न करते. ती तिचे सुखदुःख त्यांच्यासोबत शेअर करते. ती स्वतः सुखी असो वा नसो, ती तिचा आनंद तिच्या कुटुंबातील सदस्यांसोबत शेअर करते, त्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. अनेक वेळा वेगवेगळ्या विचारसरणीच्या कुटुंबातील व्यक्ती भेटतात. काही वेळा त्यांचे जगणे अवघड होऊन जाते, पण अनेक वेळा त्यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करावा लागतो. कधी कधी त्यांच्या गैरवर्तनामुळे त्यांना प्राणांची आहुती देखील द्यावी लागते. धन्य आहे स्त्री शक्ती. दर महिन्याला मासिक पाळीच्या एवढ्या वेदना सहन करण्याची ताकद तिच्यात असते. मूल जेव्हा गर्भात येते तेव्हा तिला अनेक प्रकारच्या वेदना सहन कराव्या लागतात आणि भयंकर दुःख सहन करावे लागते, जे खरे तर मृत्यूचे दुसरे रूपच आहे. जन्माला आल्यावर त्याच्या संगोपनातही अनेक त्रास सहन करावे लागतात आणि त्यासाठी तिला तिच्या सुखाचा त्याग करावा लागतो. ज्या त्यागाने तिने स्वतःला दुःख सहन केले आणि मुलाला दुःखापासून वाचवले ते आश्चर्यकारकच आहे. खरंच स्त्री ही ईश्वराची सर्वश्रेष्ठ निर्मिती आहे. तर दुसरीकडे देवांचा सल्लागार म्हणाला की हे देवा, तू स्त्री निर्माण करण्यात इतका वेळ घालवला आहेस, मग आता ही स्त्री तुमची पूर्ण निर्मिती झाली असेल, बरोबर ना? तेव्हा देव म्हणाले, अजून एक उणीव आहे, ती सर्वांच्या आनंदाचे कारण असेल. ती सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करेल. ती आपले आयुष्य दिव्यासारखे घालवेल. ज्याप्रमाणे दिव्याखाली अंधार असतो आणि तो चारही दिशा उजळून टाकतो, त्याचप्रमाणे असेल हिचे जीवन, जी स्वतःसाठी कमी आणि इतरांच्या आनंदासाठी जास्त जगते.
ती स्वतः इतरांच्या सुखासाठी त्रास सहन करते आणि इतरांच्या सुखात ती स्वतःचं सुख शोधत असते. देवाने सगळे गुण तिच्यात घातले, पण स्वतःसाठी जगण्याचा गुण तिच्यात घातलाच नाही. त्यामुळे ती फक्त कुटुंबाचा, त्यांच्या आनंदाचा विचार करते, स्वतःच्या आनंदाचा विचार करतच नाही, स्वतःसाठी जगत नाही. ही एकच चूक स्त्री बनवताना परमेश्वराने केली. मित्रमैत्रिणींनो, स्त्रिया ही खरं तर जगाला दिलेली देवाची देणगी आहे. ती प्रत्येक गुणाने परिपूर्ण आहे. त्यामुळे आपण कधीही कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नये, तिला कधीही दुखवू नये. आपण कोणत्याही रूपात असलो तरी महिलांचा नेहमीच आदर केला पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, स्त्री स्तुतीचा प्रत्येक शब्द तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला पटला का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.